shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम श्री कालभैरवाय नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. 12 नोव्हेंबर 2025 रोजी कालाष्टमी म्हणजेच कालभैरव जयंती आहे. भगवान शंकरांचा पाचवा अवतार कालभैरवनाथांची या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे, मंत्र साधना करायची आहे. मंत्रोक्त हवन या दिवशी अवश्य करावं. आर्थिक समस्या असेल किंवा दुसरी कुठली समस्या असेल, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी अडचणी असतील, शत्रुपीडा असेल, कोणी त्रास देत असेल, चोरी झाली असेल, एखाद्या व्यवहारामध्ये फसवणूक झाली असेल, अशा सर्वांनी 12 नोव्हेंबर 2025 रोजी कालभैरवनाथांची आपल्या घरामध्ये पूजा करा. काही उपाय मी सांगेल ते अवश्य करा. मंत्रोक्त हवन करा, स्तोत्र मंत्र पठन करा. कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवनाथांची पूजा कशी करायची, मंत्रोक्त हवन कसं करायचं, संपूर्ण हवनविधी मी मंत्रासह दिला आहे. आपण फक्त सूचनांचं पालन करा आणि त्या पद्धतीने हवन करा. तसंच काही उपाय मी सांगितले आहेत ते आपण अवश्य करा, ज्यामुळं आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतील, ग्रहपीडा असेल ती दूर होईल. या पद्धतीनं पूजा करा. आपल्या शंका असतील मला नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. कालभैरवनाथ हे भगवान शंकराचे पाचवे अवतार मानले जातात. चंड भैरव, उन्मत्त भैरव, प्रचंड भैरव, क्रोध भैरव ही त्यांची नावे आहेत. श्वान म्हणजेच कुत्रा हे त्यांचं वाहन आहे. त्यांच्या चारही हातामध्ये शस्त्र आहेत. कालभैरवनाथ हे प्रचंड पराक्रमी आहेत. त्यांचं प्रथम दर्शनी जे रूप आहे ते कोणालाही भय उत्पन्न करेल असं आहे. मनोभावे जो कोणी कालभैरवनाथांची सेवा करेल, साधना करेल, पूजा करेल, शत्रुपीडा त्याला कधीच होणार नाही. तसंच बाहेरची बाधा, वाईट शक्तींपासून त्याचं नेहमीच रक्षण होईल. त्यामुळं 12 नोव्हेंबर 2025 रोजी कालाष्टमीच्या दिवशी कालभैरव जयंती आपण साजरी करा. आपल्या घरामध्येच आपण छोटीशी पूजा करावी, काही मंत्रसाधना करावी. मी आपल्याला पुढे सांगेल ही पूजा आपल्याला कशी करायची आहे आणि ज्यांना जमेल त्यांनी हवन देखील करा. प्रथम आपण बघूया या दिवशी पूजा कशी करायची. सकाळी लवकर उठावं, पांढरे वस्त्र असेल अवश्य परिधान करावेत, नसतील नवीन वस्त्र घालावेत, फक्त काळं वस्त्र घालू नका. आपल्या जवळपास कुठेही कालभैरवनाथांचं मंदिर असेल, सकाळी किंवा संध्याकाळी दर्शन अवश्य घ्या. समजा कालभैरवनाथांचं मंदिर नसेल, शिवालय असेल, भगवान शिवाचं मंदिर असेल, त्या ठिकाणी जावं. सकाळी किंवा संध्याकाळी दर्शन घ्यावं आणि दर्शन घेताना काही विशिष्ट वस्तू आपण त्या ठिकाणी अर्पण कराव्यात. अख्खे उडीद सोबत थोडेसे काळे तीळ, थोडासा शेंदूर आणि एक नारळ कालभैरवनाथांच्या चरणी अर्पण करायचा. या वस्तू अर्पण करत असताना ओम श्री कालभैरवाय नमः हा मंत्र म्हणावा. कालभैरवनाथांचं मंदिर जर नसेल, भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये आपण काळे तीळ, अख्खे उडीद आणि एक नारळ अर्पण करावा. घरी कुठली पूजा करायची? आपल्या घरी देवघरासमोर बसायचं. सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या घरात शिवलिंग असेल, शिवलिंगावरती या दिवशी अभिषेक अवश्य करावा. म्हणजेच तामणामध्ये शिवलिंग घ्यावं, शिवलिंगाला शुद्ध जलानं, पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. शिवलिंगावरती शुद्ध जल वाहत राहायचं. सोबत शिवमहिम्न स्तोत्र किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा पठण करा. शिवलिंगाला स्नान घालावं, शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं आणि पुन्हा आपल्या देवघरामध्ये स्थापित करा. त्याला भस्म लावावं किंवा पांढरं गंध लावावं, पांढरी फुले अर्पण करावीत. बेलपान मिळालं अवश्य अर्पण करा. भगवान शिवाचं कालभैरवनाथांचं स्मरण करून काही स्तोत्र मंत्र आपण पठण करावीत. त्यामध्ये प्रामुख्यानं कालभैरव अष्टक स्तोत्र 11 वेळा जरूर पठण करा. 12 नोव्हेंबर या दिवशी सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता. आपल्या चॅनलवरती 11 वेळा मी पठण केलं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो आपल्याला, सोबत पठण करा. त्यानंतर कालभैरवनाथांचा मंत्र ओम श्री कालभैरवाय नमः हा मंत्र एक माळ पठण करावा. shri swami samarth षडाक्षरी मंत्र महाराजांचा एक माळ पठण करावा. महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान मृत्योर्मोक्षी यमामृतात् हा मंत्र यथाशक्ती पठण करा. मनोभावे करावा. 11 वेळा, 21 वेळा एक माळ केला अतिउत्तम. आपल्या चॅनलवर आहे, आपण सोबत पठण करा. त्यानंतर कालभैरवनाथांचा संकटनाशक मंत्र, या मंत्राचं पठण आपण कालभैरव जयंतीच्या दिवशी अवश्य करा. यथाशक्ती करा. 11 वेळेला करा, 21 वेळेला करा किंवा 108 वेळेला जर आपण पठण केलं अतिउत्तम. या मंत्राच्या पठणानं कालभैरवनाथांच्या कृपेनं आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या समस्यांचं निवारण झाल्याशिवाय राहणार नाही.
ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः. ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः.
हा मंत्र अवश्य पठण करा. कालभैरव जयंतीच्या दिवशी मी हा मंत्र अपलोड करेल, आपण माझ्यासोबत पठण करा. एवढी सेवा आपण कालभैरव जयंतीच्या दिवशी म्हणजेच 12 नोव्हेंबर 2025 रोजी अवश्य करा. सकाळी करा किंवा संध्याकाळी आपण ही सेवा करू शकता. आता आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी हवन करायचं आहे. हे हवन आपण कधी करावं? हवन देखील आपण सकाळी करू शकता, संध्याकाळी म्हणजेच प्रदोषकाळी संध्याकाळी 6 वाजेनंतर रात्री 12, 12:30, 1 वाजेपर्यंत आपण हवन करू शकता. कारण कालभैरवनाथांची जी सेवा असते ती प्रदोषकाळी आणि निश्चित कालात म्हणजेच मध्यरात्री जर आपण केली तर ती अत्यंत प्रभावी मानली जाते. म्हणून आपण रात्री 1 वाजेपर्यंत हवन सेवा करू शकता. हवन करण्याचे फायदे काय होतील? हवन केल्यामुळं आपल्या घरातील नकारात्मकता दूर होईल, वास्तुदोष निघून जातील, ग्रहपीडा कमी होईल. आपली कुठे फसवणूक झाली असेल, एखाद्या व्यवहारामध्ये पैसे अडकले असतील, कोणी पैसे उसने घेतले असतील, आपल्याला परत देत नसतील किंवा चोरी झाली असेल, शत्रुपीडा असेल, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी काही समस्या असतील, आपलं आपल्या कुटुंबाचं शत्रुपीडा, वाईट नजर, बाहेरच्या बाधेपासून सदैव रक्षण होण्यासाठी कालभैरव जयंतीच्या दिवशी आपण ही हवन सेवा अवश्य करावी. हवन कसं करावं आता मी संपूर्ण हवनाचा विधी आपल्याला सांगणार आहे. ज्याला ज्याला हवन करायचं असेल आपण हा व्हिडिओ लावून द्या आणि माझ्यासोबत हवन करावं. हवन करण्यासाठी आपल्याला सामग्री लागेल हवनकुंड किंवा मातीची कुंडी आणि अख्खे उडीद आपल्याला लागतील 200 ग्रॅम, त्यानंतर काळे तीळ आपल्याला लागतील 50 ग्रॅम आणि थोडंसं शुद्ध तूप इत्यादी सामग्री आपल्याला लागेल. हवन प्रज्वलित करण्यासाठी शेणाची गौरी, कापूर, फुलवात, समिधा किंवा नारळाच्या शेंड्या देखील चालतील. प्रथम ज्या ठिकाणी आपल्याला हवन करायचं असेल त्या जागेची जमिनीची पूजा करायची. हळद, कुंकू, अक्षता एखादं फूल व्हावं. ओम श्री वास्तुपुरुषाय नमः. त्यानंतर मातीची कुंडी किंवा हवनकुंड त्यावरती ठेवून द्या. हवनकुंडाची देखील पूजा करावी. हळद, कुंकू, अक्षता एखादं फूल व्हावं. शेणाची गौरी, नारळाची शेंडी किंवा समिधा याच्या साह्यानं आपल्या घरातील दिव्याचा अग्नी घ्यायचा आणि हवनकुंड प्रज्वलित करायचा. ओम श्री अग्निदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा. भगवान सूर्याचं आणि अग्निदेवतेचं स्मरण करायचं आणि हवनकुंड अशा पद्धतीनं प्रज्वलित झाल्यानंतर आता काही मंत्रांचं आपल्याला पठण करायचं आहे आणि स्वाहाकार करायचा आहे, म्हणजेच आहुती द्यायची आहे. आहुती देताना आपल्याला शुद्ध तुपाची, अख्खे उडीद आणि काळे तीळ या पदार्थांची आहुती द्यायची आहे विशिष्ट मंत्रासाठी. समजा आपल्याला अख्खे उडीद किंवा काळे तीळ मिळाले नाही किंवा आपल्या घरात नसले, व्हिडिओ समजा आपण उशिरा बघितला किंवा ही सामग्री आणायला आपल्याला जमलं नाही, अशा वेळी सर्व मंत्रांचा स्वाहाकार करताना शुद्ध तुपाची आहुती दिली तरी चालेल. सर्व मंत्रांच्या शेवटी स्वाहा म्हणायचं. स्वाहा म्हणताना त्या त्या पदार्थाची आहुती हवनकुंडामध्ये द्यायची. चमचा किंवा पळीनं आपण हे पदार्थ हवनकुंडाचा जो अग्नी असतो त्यामध्ये अर्पण करावेत. पहिला मंत्र गणपती मंत्र. ओम गण गणपतये नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना हवनकुंडामध्ये शुद्ध तूप अर्पण करायचं. असं आपल्याला 11 वेळा आहुती द्यायची आहे. ओम गण गणपतये नमः स्वाहा. शुद्ध तूप अर्पण करावं. ओम गण गणपतये नमः स्वाहा. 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 ओम गण गणपतये नमः स्वाहा.
दुसरा मंत्र महाराजांचा श्री स्वामी समर्थ नमः स्वाहा. शुद्ध तूप अर्पण करायचं प्रत्येक वेळी. श्री स्वामी समर्थ नमः स्वाहा. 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 तिसरा मंत्र महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना अख्खे उडीद हवनकुंडात अर्पण करावे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमः स्वाहा. यानंतर कालभैरवनाथांचा मंत्र ओम श्री कालभैरवाय नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना हवनकुंडामध्ये काळे तीळ किंवा शुद्ध तूप अर्पण करावं असं आपल्याला 11 वेळेला हा मंत्र म्हणून स्वाहाकार करायचा आहे. ओम श्री कालभैरवाय नमः स्वाहा. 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 यानंतर संकटनाशक महाकालभैरव मंत्र. या मंत्राचा आपल्याला 11 वेळा पठण करायचं, 11 वेळेला स्वाहाकार करायचा. स्वाहाकार करताना काळे तीळ किंवा शुद्ध तूप हवनकुंडामध्ये अर्पण करायचं. ओम हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः स्वाहा.
ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः स्वाहा. ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः स्वाहा. ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः स्वाहा. ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः स्वाहा. ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः स्वाहा. ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः स्वाहा. ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः स्वाहा. ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः स्वाहा. ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः स्वाहा. ॐ हं शं नं गं कं सं खं महाकालभैरवाय नमः स्वाहा.
अशा पद्धतीनं हवन झाल्यानंतर हवनकुंड तसाच शांत होऊन द्यायचा, तो विझवायचा नाही. हवनकुंड शांत म्हणजेच थंड झाल्यानंतर हवनकुंडामध्ये जे भस्म असतं ते आपल्या कपाळाला लावायचं, आपल्या घरातील सदस्यांच्या कपाळाला लावावं. दुसऱ्या दिवशी सकाळी हवनकुंडातील जी रक्षा असते ती आपल्या घराच्या आजूबाजूला पसरून टाकावी. समजा आपण फ्लॅटमध्ये राहत असाल, अशा वेळेला आपल्याजवळ घराच्या जवळ कुठं झाड असेल, झाडाची कुंडी असेल, त्यामध्ये ही रक्षा टाकली तरी चालेल. तर अशा पद्धतीनं विधियुक्त हवन आपल्या घरामध्ये आपण करावं. ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी अवश्य करावं. हवन करताना फक्त आहुती देताना आपली आपल्या लहान मुलांची काळजी घ्यायची, चटका बसणार नाही याची काळजी घ्या. या व्यतिरिक्त दोन उपाय आपण अवश्य करावेत. या दिवशी कुत्र्याला घास अवश्य द्यावा. आपल्या जवळपास कुठेही आपल्याला कुत्रा असेल त्याला आपण या दिवशी घास अवश्य द्यावा, ज्यामुळं शनिदेवाची कृपा होईल. राहूची काही पीडा असेल ज्यामुळं आपल्या घरामध्ये आरोग्याच्या समस्या उद्भवतात किंवा नोकरी व्यवसायामध्ये आर्थिक अडचणी आपल्याला निर्माण होतात, त्याचं निवारण होण्यासाठी हा उपाय आपण अवश्य करावा. दुसरा महत्त्वाचा उपाय, आपल्या जवळपास कुठेही पिंपळाचं झाड असेल तर या दिवशी संध्याकाळी आपण त्या ठिकाणी जायचं आणि कुठल्याही तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा, पिंपळाचं दर्शन घ्यावं. हा उपाय केल्यानंतर आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतील, ग्रहपीडा दूर होतील, ज्यामुळं काही कामं जी आपली अडली असेल त्यामध्ये अडथळे आले असतील ते नक्की दूर होतील. तर अशा पद्धतीनं आपण कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये तसंच मंदिरामध्ये जाऊन कालभैरवनाथांची अशा पद्धतीनं पूजा करा. आपल्या घरात मी जे मंत्र सांगितले आहेत ते सर्व मंत्र पठण करावेत. तसंच ज्यांना ज्यांना जमेल हवन सेवा आपण अवश्य करावी. माहिती आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा. आपल्या शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री कालभैरवाय नमः.